साहेब, आपला परिचय द्या.
माझं नाव गोविंद श्रीपती चव्हाण, राहणार बेरुळा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली.
हां. ही आपली हळद कुठल्या व्हरायटीची आहे?
सेलम.
किती तारखेची लागण आहे?
6 जूनचे आहे सर.
बरं, ह्याला काय प्रॉब्लेम होता आणि तुम्ही काय केलं याला?
याला ते शेंग जास्त लांबत नव्हती, तर शेंग लांबण्यासाठी आम्ही ते सुपर अपटेक आणि ते 60-20 0-60-20 खत दिला सर.
हां. हां. हं. हं, काय फरक पडला?
शेंगाची म्हणजे लांबी आणि जाडी वाढली.
हं. हं. आता हे सिंगल शूट आहे.
याला एक बी फुटवा नाही सर.
एक पिन फुटवा आहे.
या झाडाला एक बी फुटवा नाही आणि याच्या शेंगा 10 शेंगा आहेत
हां. हं.
आणि ठोकर जास्त आहेत आणि 3.5-4 इंच लांबीपर्यंत आहेत.
बरं, किती दिवसापूर्वी सोडलो तुम्ही?
याला 10 दिवस झाले सर.
बरं, त्याच्यामध्ये बदल काय काय जाणवला तुम्हाला?
शेंगाची जाडी आणि लांबी आणि याच्यामध्ये मुळ्यासुद्धा जास्त प्रमाणात आहेत.
हं.
मुळी 1.5 ते 1.75 फुटापर्यंत मुळी आहे.
हं. ही मुळे आहे काय? हं.
हो सर, हे खुडली सर.
बरं, हे बरं, आता ह्याच्यामध्ये शेंगात किती सोडल्यापासून किती इंचाचा बदल पडला तरी यात?
सोडलं तेव्हापासून 1 ते 1.5 इंचाच्या पुढेच सर वाढली 10 दिवसामध्ये.
वाढलं, बरोबर. हा सिंगल
सिंगल आहे सर, याला एक बी फुटवा नाही.
शेतकरी बांधवांना आपण बघू शकताय, हा सिंगल फुटवा आहे पूर्णपणे. आणि हे काय सोडले ते?
हे
सुपर अपटेक आणि 0-60-20, बरोबर काय?
हो सर.
बरं, ह्या ठिकाणी शेतकरी बांधवांना आपण बघू शकताय, इथं काय बदल जाणवला सांगा जरा मुळीमध्ये.
मुळीमध्ये भरपूर प्रमाणात वाढ आहे सर, पांढऱ्या मुळीची.
बरं, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल तरी?
ते सुपर 19 अपटेक ते काय नाव बी येत नाही सर तेवढं.
हां हां, बोला. हां
ते आपण प्रत्येक शेतकऱ्याने सोडायला पाहिजे आणि आपल्या हळदीचं जास्तीत जास्त उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
हां, हो ना. पानामध्ये काय बदल जाणवला काय?
पानामध्ये सर थोडं जाडी आहे ना.
जाडे आहे ना?
हो सर.
ओके, चालेल, thank you.